खोपोली युवा महोत्सव म्हणजेच खोपोली युथ फेस्टिवल दोन हजार चोवीस उद्या संध्याकाळी सतरा फेब्रुवारी जनता विद्यालयामध्ये संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांचेच लाडके आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांनी या कार्यक्रमाचा सर्वात मोठा भार उचलून आमचं यावर्षीचं खूपच काम कमी केलेलं आहे. म्हणजेच आमदारांकडून आम्हाला ज्या पद्धतीने मदत मिळालेली आहे, म्हणजेच आमदार फाउंडेशन आणि हेल्पिंग हँड क्लब दोन्ही संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम होत आहे. जवळपास शंभरहून जास्त स्पर्धकांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि साडेतीनशेपेक्षा जास्त स्पर्धकांनी ऑडिशन्स दिले होते. Miss Khopoli, Mister Khopoli, Junior Miss Khopoli, Junior Mister Khopoli, लहान मुलांचा फॅशन शो आणि खोपोलीकरांसाठी एक स्पेशल डी जे म्हणजेच आपण लाईव्ह डी जे या ठिकाणी आणलेला आहे, जेणेकरून खोपोलीतले प्रत्येक युवक या ठिकाणी डी जेवरती डान्स करतील. वेगवेगळ्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. जसे की आपण बेस्ट बिझनेसमॅन आहेत, यूथ आयकन आहेत, जीवन गौरव पुरस्कार आहेत, अशा पुरस्कारांनी सन्मानित करणार आहेत. आणि जर आपण पाहिलं या ठिकाणी की आम्ही खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. रॅम्प आपण मुंबई पुण्या पद्धतीनेच खूप आपण ऑडियन्समध्ये घेतलेला आहे, जेणेकरून ऑडियन्सला जवळून मॉडेल्स आणि त्यांनी केलेली त्यांची तयारी बघता येईल. त्याचबरोबर आपण रॅम्प वॉकच्या नंतर व्ही व्ही आय पी म्हणजेच आमदार साहेब आणि त्यांच्याबरोबर येणारे त्यांचे पदाधिकारी यांच्यासाठी नियोजन केलेलं आहे. त्यानंतर आपण पाचशे चेअर या V I P sittings arrangement केलेलं आहे. त्यानंतर आपण पाचशे चेअर्स या गोल्डन सिटिंग अरेंजमेंट केलं. जवळपास दीड हजारापेक्षा जास्त लोक बसतील असं या ठिकाणी व्यवस्थापन केलं गेलेलं आहे. आणि कार्यक्रमामध्ये जिं ज्या मुलांचे नंबर येतील त्या प्रत्येकांना अकरा अकरा हजार रुपयाचे जवळपास आपण मनी प्राइजेस या ठिकाणी देणार आहेत. वेगवेगळे गिफ्ट हॅम्पर्स आपल्याकडे आलेले आहेत, रिसॉर्ट्सवाल्यांनी काही हॉटेल स्टेसाठी दिलेले आहेत, ते सगळे या ठिकाणी त्यांना देणार आहेत. धन्यवाद. खूप छान प्रश्न तुम्ही विचारला आणि या प्रश्नाचं उत्तर देत असताना मला खरंच अभिमान वाटतो. कार्यक्रमाला जरी तिकीट असली तरी आम्ही कार्यक्रमाचे तिकीट विकण्याचा प्रयत्न नाही करत आहे. आम्ही लोकांना एक संदेश दिलेला आहे की तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवरती आमची स्टोरी चोवीस तासासाठी ठेवा आणि ही तिकीट घेऊन जा, की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचला पाहिजे. आणि आमदार येणार आहेत म्हटल्यानंतर कार्यक्रमाची लेवल आणि कार्यक्रमाची उंची ही आपोआप वाढलेली आहे. त्याचबरोबर हे जे नियोजन केलं गेलेलं आहे हे वीस वर्षाचं नियोजन आहे. आज हा कार्यक्रम होत नाही, वीस वर्षांपासून आपण हा कार्यक्रम करतो. वीसवं वर्ष आहे. आत्तापर्यंत खोपोली शहरामध्ये मिस खोपोली किंवा फॅशन शो ही जी कन्सेप्ट कोणी असेल ती मुकेश रुपवते आणि हेल्पिंग हँड टीमनी दाखवलेली आहे आणि तीच एका क्वालिटीने या ठिकाणी घेऊन येतात. जर तुम्ही पाहिलं आमची यावर्षीची थीम आहे, ती थीम बघितल्यानंतर खोपोलीकरांचं म्हणजे तसं एक वेगळ्या स्वर्गामध्ये गेल्याचा आनंद त्यांना बघायला मिळणार आहे. कारण आमच्या ज्या मुली आहेत त्या अप्सरा बनलेल्या आहेत आणि मुलं जे आहेत त्यांच्याबरोबर ते डेव्हिल बनलेले आहेत. म्हणजे आपण इंग्लिशमध्ये त्यांना अँजल आणि डेव्हिलचं लुक दिलेलं आहे. त्यांच्या अंगावरती असलेले पंख एवढे मोठ्या स्वरूपाचे आहेत की रॅम्प कमी पडत आहे. त्यांनी आणलेलं सामान, त्यांचे जे काही कॉस्ट्युम्स आहेत एवढे महाग या ठिकाणी आपण फॅशन डिझायनर्सकडून बनवून घेतलेले आहेत. म्हणजे अंधेरी किंवा मुंबई, पुणा, बँगलोर या ठिकाणी जे कार्यक्रम होतात त्यांच्या एकदम आपण बघायला गेलो तर बराबरीचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत आहे. कुठेही आमदार साहेब किंवा पदाधिकारी किंवा ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलेले आहे हे अजिबात नाराज होऊन जाणार नाही, याची पूर्णपणे मी आणि माझी टीम काळजी घेत आहे. अ, या प्रश्नाचं उत्तर मी सांगायची गरजच नाही. आज खोपोलीमध्ये कुठला कुठल्या पक्षातला माणूस हा आमदारांना मानत नाही असं नाही. आठशे कोटींचा त्यांनी या ठिकाणी निधी आणलेला आहे. जी कामं मागच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये खोपोलीमध्ये झाली नाही ती फक्त आणि फक्त महेंद्र शेठ थोरवे आमदार यांच्यामुळेच पॉसिबल झाली. आणि ज्या कार्यक्रमासाठी आम्हाला लोकांच्या दरवाजामध्ये दहा दहा वेळा जावं लागतं तीन हजारच्या पावतीसाठी, साहेबांनी आमचं हे काम संपूर्णपणे संपवलं. फक्त नियोजनावरती फोकस करा आणि एक छान निधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही की आमदार त्यांच्या शब्दाला जागतात आणि दिलेला शब्द पाळतात. धन्यवाद आमदार साहेब.